ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. स्वधर्म विचार भाग सात. ओव्या आहेत दोनशे वीस ते दोनशे पंचवीस आणि गीतेचा श्लोक आहे सदतीसावा. अपकीर्ती टाळण्यासाठी अर्जुनाला युद्ध केले पाहिजे हे सांगितल्यावर आता भगवंत युद्धात मृत्यू आल्यास स्वर्गप्राप्ती होते हे शास्त्राज्ञ सांगणार आहेत.
श्लोक सदतीसावा. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृत निश्चयः.
मारला गेलास तर स्वर्गाला प्राप्त होशील अथवा जय मिळवलास तर पृथ्वी भोगशील. म्हणून हे अर्जुना, निश्चय करून युद्धाला उभा राहा.
ना तरी रणी येथ झुंजता वेचिले जीवित तरी स्वर्ग सुख अनकळित पावसील.
अथवा या समरांगणावर युद्ध करताना प्राण खर्ची पडले तर स्वर्गातील सुख तुला त्रासा वाचून प्राप्त होईल.
म्हणून ये गोठी विचारू न करी किरीटी, आता धनुष्य घेऊन उठी झुंजे वेगी.
एवढ्या करता अर्जुना या गोष्टीचा विचार करीत बसू नकोस. आता हे धनुष्य घेऊन उठ आणि लवकर युद्धाला आरंभ कर.
देखे स्वधर्मू हा आचरता दोषू नाशे असता, तुझ भ्रांती हे कवण चित्ता येथ पातकाची.
पहा, या स्वधर्माचे आचरण केले असता असलेली पापे नाहीशी होतात. मग हे युद्ध केल्याने पातक लागेल हा भ्रम या ठिकाणी तुझ्या चित्तात कसा आला?
सांगे प्लवेची काय बुडीजे का मार्गी जाता आडळीजे, परी विपाये चालो नेणीजे तरी तेही घडे.
अर्जुना सांग, नावेने कोणी बुडेल का किंवा चांगल्या वाटेने जाताना ठेस लागेल का? पण कदाचित नीट चालता येत नसेल तर तेही होईल.
अमृते तरीची मरीजे जरी विखेही सेविजे, तैसा स्वधर्मू दोषू पाविजे हेतुकपणे.
दूधच पण जर विषासह सेवन केले तर त्याने म्हणजे दुधाने मरण येईल. त्याचप्रमाणे फलाशेने स्वधर्मापासून दोष लागतो.
म्हणून तुझ पार्था हेतू सांडोनी सर्वथा, क्षात्रवृत्ती झुंजता पाप नाही.
म्हणून पार्था, फलाशा अगदी सोडून क्षत्रियांच्या धर्माप्रमाणे युद्ध कर, म्हणजे तुला पाप मुळीच लागणार नाही. भगवंत श्लोकात वर्णाश्रमाला अनुसरून कर्म करणे कसे श्रेयस्कर आहे ते सांगून युद्धात ज्याचा मृत्यू होतो त्याला कोणती गती मिळते ते सांगत आहेत. युद्धात मृत्यू आला तर स्वर्गप्राप्ती होते व जय मिळाला तर पृथ्वीवरचे राज्य मिळते. तेव्हा हे लक्षात घेऊन अर्जुना तू युद्धाला उभा राहा असं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं.
क्षत्रियाला वर्णाश्रम धर्माप्रमाणे युद्ध करणे हे त्याचे कर्तव्य म्हणून सांगितलेलं आहे. युद्धात वीरमरण आल्यास त्या जीवाला स्वर्गप्राप्ती होते असे महाभारतात व रामायणातही सांगितलेले आहे. उलट युद्धात पाठ दाखवली तर ते त्याला भूषणावह होणार नाही. त्यामुळे क्षत्रिय वेळ प्रसंगी युद्धात वीरमरण पत्करतो, पण युद्धातून माघार घेत नाही. तेव्हा आपल्या वाट्याला आलेले कर्तव्य कर्म करणेच श्रेयस्कर. यद्वा जयेम यदि वानो जयेयुः. युद्धात जय आमचा होईल की त्यांचा होईल अशी फलाविषयी व्यर्थ चिंता करण्याचं कारणच नाही. युद्ध करायचे ते प्राणपणानं करायचं, मग जय होवो किंवा मृत्यू येवो, कशाचीही प्राप्ती झाली तरी ती गोष्ट फायद्याचीच आहे. मृत्यू आला तर स्वर्ग मिळणार आहे आणि जय मिळाला तर राज्य मिळणार आहे. ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण सांगत आहेत की युद्धात मृत्यू आला तर स्वर्ग प्राप्ती होईल, जय मिळाला तर पृथ्वीचं राज्य मिळेल. त्यामुळे कोणतीही गोष्ट घडली तरी ती अर्जुनाच्या फायद्याचीच आहे. तेव्हा धनुष्य घेऊन उठी झुंजी वेगे अशीच श्रीकृष्णांनी त्याला आज्ञा दिली आहे. असा त्यांनी दोन ओव्यात भगवंतांच्या वचनाचा सरळ अर्थ स्पष्ट केला. पुढे ज्ञानदेवांनी जे म्हटलेले आहे त्याला श्लोकात आधार नाही. ज्ञानदेवांचे भगवंत अर्जुनाला खडसावून विचारत आहेत की स्वधर्माच्या आचरणाने असलेली पातके सुद्धा नाहीशी होतात, तर स्वधर्माचरणाने पाप लागेल हा मूर्खासारखा विचार तुझ्या मनात आला तरी कसा? मागच्या एका ओवीत त्यांनी स्वधर्माला योग्य वाट दाखवणारा दिवा म्हटलं होतं. आता दोनशे तेविसाव्या ओवीत ते स्वधर्माला नावेची उपमा देतात. नदी पार करून जाण्यास जसा नावेचा उपयोग होतो त्याप्रमाणेच हा संसार सागर तरून जाण्यास स्वधर्मरूपी नावेचा उपयोग होतो. स्वधर्म हा जीवांना तारून नेण्याकरता ईश्वराने प्रत्येक जीवाला ठरवून दिलेला आहे. मग त्याच्या आचरणाने पाप कसं लागेल? स्वधर्मानेही पाप केव्हा लागेल ते ज्ञानदेवाने सांगितलेले आहे. स्वधर्मी दोषू पाविजे हेतुकपणे. फलाशेने जर स्वधर्माचं आचरण केलं तर मात्र नावेसारखा तारणारा स्वधर्म सुद्धा दोषास्पद होईल. तेव्हा कोणतेही कर्म फलाशा धरून करू नये. श्रीकृष्ण जे पुढील श्लोकापासून निष्काम कर्मयोगाचे विवेचन करणार आहेत त्याकडे ज्ञानदेवांचं लक्ष आहे. त्यामुळे त्यांनी येथेच त्याचे दिग्दर्शन करून ठेवलेलं आहे. म्हणून ते सांगतात की म्हणून या पार्था हेतू सोडून सर्वथा क्षात्रवृत्ती झुंजता पाप नाही. क्षात्रवृत्तीने लढणाऱ्याला पाप लागत नाही, फक्त त्याने फलाशेने युद्ध करू नये. ही भगवद्गीता आहे. भगवद्गीता म्हणजे भगवंतांनी गायलेली. गायक गात असताना जसा पुन्हा पुन्हा समयवर येतो तसे संपूर्ण गीतेत भगवंतांनी तस्मात उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चयः ततो युद्धाय युज्यस्व माम अनुस्मर युध्यच तस्मात युध्यस्व भारत तस्मात्वम उत्तिष्ठ यशो लभस्व युध्यस्व जयतोसी रणे सपत्नान असं म्हणून सम गाठली आहे. युध्यस्व हे जणू त्यांच्या गीतातील पालुपदच आहे. उद्या थोडे वर्णाश्रम धर्माचे विवेचन पाहून नंतर गीतेतील कर्मयोगाचे विवेचन पाहूया.